विद्यार्थी मित्र हो, B.Ed Education आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, गणिताचं अध्यापन करीत असताना गणित शिक्षकाला विविध अध्यापन पद्धतींचा, अध्यापन तंत्रांचा, अध्यापन दृष्टिकोन किंवा उपागमांचा वापर करावा लागतो. कोणत्या घटकासाठी कोणती पद्धती, कोणते तंत्र किंवा कोणता दृष्टिकोन हा उपयुक्त आहे हे प्रामुख्याने विद्यार्थ्यांच्या गरजांवर आधारित जी उद्दिष्ट ठरवलेली आहेत त्या उद्दिष्टांवर आणि आशयाच्या स्वरूपावर अवलंबून असते. आजकाल आधुनिक तंत्रांचा, पद्धतींचा वापर हा अध्यापनामध्ये केला जातो. नवनवीन उपागमांचा वापर गणिताचं अध्यापन करताना आपण करीत असतो. उदाहरणार्थ कृती आधारित अध्ययन, ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग, सहभागी अध्ययन, सहकार्ययुक्त अध्ययन, जोड अध्ययन, संकल्पना चित्र, उजळणी व सराव तंत्र, अभिरूपता तंत्र इत्यादी. त्यापैकी आज आपण संकल्पना चित्र या उपागमाविषयी माहिती मिळवू. संकल्पना चित्रालाच संकल्पना नकाशा किंवा संकल्पना चित्रण असंही म्हटलं जातं. Concept mapping यालाच काही वेळेला mind map किंवा नॉलेज मॅप असंही म्हटलं जातं. एकोणीसशे नव्वदच्या उत्तरार्धामध्ये सुरू झालेली ही कार्यनीती आहे आणि हे हा जो उपागम आहे हा आसुबेलच्या शाब्दिक अर्थपूर्ण अध्ययन उपपत्तीवर आधारित आहे. संकल्पना चित्राच्या विविध शिक्षण तज्ज्ञांनी व्याख्या केलेल्या आहेत. नोवाक आणि अन्य यांनी अशी व्याख्या केलेली आहे की संकल्पना चित्र हे विद्यार्थ्यांनी पूर्वी शिकलेल्या संकल्पनांशी नवीन संकल्पना कशा संबंधित असू शकतात हे स्पष्टपणे समजून घेण्यासाठी मदत करणारे अध्यापनशास्त्रीय तंत्र आहे. Concept mapping is a pedagogic technique to help students to see explicitly how new concepts can be related to previously learned concepts.
अल्पर्ट आणि ग्रुएनबर्ग यांनी संकल्पना चित्राची व्याख्या केलेली आहे. संकल्पना चित्र हे एखाद्या व्यक्तीच्या म्हणजेच विद्यार्थ्याच्या ज्ञानक्षेत्राचे रेखाचित्रीय सादरीकरण आहे. A concept map is a graphical representation of a person's, means student's, knowledge of a domain. संकल्पना चित्र हा दृश्यमान संघटनाचा एक प्रकार आहे, ज्याचा उपयोग एखाद्या विशिष्ट विषयाबद्दलच्या किंवा संबंधित विषयांबद्दलच्या ज्ञानाचे वर्गीकरण आणि सादरीकरण करण्यासाठी आणि चिकित्सक कौशल्यांचा विकास करण्यासाठी केला जाऊ शकतो. Concept mapping is a form of visual organization that can be used to categorize and represent knowledge about a particular subject or related subjects and foster development of these critical skills. Novak आणि कॅनस यांनी दोन हजार आठ मध्ये असं म्हटलेलं आहे की संकल्पना चित्र हे ज्ञानाचे संघटन आणि सादरीकरण करणारे एक रेखाचित्रीय साधन आहे. त्यामध्ये संकल्पनांचा समावेश असतो. सामान्यतः वर्तुळात किंवा काही प्रकारच्या चौकटीत संकल्पना बंदिस्त असतात आणि दोन संकल्पना रेषांद्वारे जोडलेल्या असतात. दुवा साधणारे शब्द किंवा जोडणारे वाक्यांश म्हणून संबोधित केलेल्या ओळीतील शब्द दोन संकल्पनांमधील संबंध निर्दिष्ट करतात. तर नोवाक आणि कॅनस यांनी असं म्हटलेलं आहे की concept maps are graphical tools for organizing and representing knowledge. They include concepts usually enclosed in circles or boxes of some type and relationships between concepts indicated by a connecting line linking two concepts. Words on the line referred to as linking words or linking phrases specify the relationship between the two concepts. तर अशा रीतीनं संकल्पना चित्राच्या विविध प्रकारानं व्याख्या करण्यात आलेल्या आहेत आणि या सर्व व्याख्यांवरून एकंदरीत आपल्याला असं म्हणता येईल की संकल्पना चित्र हे ज्ञानाचे संघटन आणि सादरीकरण करणारं एक रेखाचित्रीय साधन आहे, एक आकृती आहे आणि त्यामध्ये विविध मुख्य संकल्पनांचा समावेश असतो. त्याचप्रमाणे उपसंकल्पना सुद्धा समाविष्ट असतात आणि वर्तुळात आणि काही प्रकारच्या चौकटीमध्ये या संकल्पना आणि उप उपसंकल्पना या बंद केलेल्या असतात आणि दोन संकल्पनांना रेषाखंडाद्वारे किंवा बाणाद्वारे जोडले जाते आणि त्यावरती दुवा साधणारे जे शब्द आहेत, दोन संकल्पनांमधील संबंध दर्शविण्यासाठी दुवा साधणारे शब्द किंवा जोडणारे वाक्य वाक्यांश त्या ठिकाणी लिहिलेले असतात. संकल्पना चित्राची निर्मिती, Construction of a concept map. Joseph Donald Novak यांच्या मते संकल्पना चित्राची निर्मिती करताना पाच पायऱ्यांचा अवलंब केला जाऊ शकतो. त्यातील पहिली पायरी म्हणजे घटकाची निवड. संकल्पना चित्र तयार करताना आपण जो घटक निवडणार आहोत तो घटक हा महत्त्वपूर्ण मजकूर असू शकतो, परिच्छेदाच्या स्वरूपामध्ये असू शकतो, व्याख्यानाच्या टिप्पणी किंवा नोट्सच्या स्वरूपामध्ये असू शकतो किंवा प्रयोगशालापूर्व सामग्री म्हणजे मटेरियल्स असा महत्त्वपूर्ण सुद्धा असू शकतो. जो घटक आपण निवडलेला असेल त्यातील महत्त्वपूर्ण शब्द किंवा वाक्यांश यांना अधोरेखित करावे, त्यांची यादी करावी आणि यादीत वस्तू व घटना यांना समाविष्ट करावे. संकल्पनांच्या यादीला अमूर्त व समावेशक यापेक्षा अधिक मूर्त व विशिष्ट रूपामध्ये श्रेणीबद्ध करावे. म्हणजेच महत्त्वाच्या संकल्पना सर्वात वर आणि त्यानंतर मग इतर संकल्पना खाली लिहाव्या. अमूर्ताच्या समान स्तरावर कार्य करणाऱ्या संकल्पना आणि अशा संकल्पना ज्यांचा परस्परांशी घनिष्ठ संबंध असतो, हे जे दोन निकष आहेत त्या दोन निकषानुसार संकल्पनांना समूहबद्ध करावे. संबंधित संकल्पनांना रेषांनी जोडावे आणि प्रत्येक रेषेला कथनात्मक स्वरूपात नावे द्यावी. तर अशा रीतीनं जोसेफ डोनाल्ड नोवाक यांनी संकल्पना चित्राची निर्मिती करण्यासाठी पाच पायऱ्या सांगितलेल्या आहेत. आपणही संकल्पना चित्राची निर्मिती करताना या पाच पायऱ्यांचा अवलंब करावा. नोवेक द्वारा प्रस्तावित संकल्पना चित्र, concept map as propose by Novak. महत्वाची संकल्पना आहे संकल्पना चित्र. संकल्पना चित्र त्यामध्ये समाविष्ट असतात आकृत्या किंवा चित्र. आकृत्या किंवा चित्र यांच्या असतात संकल्पना आणि ज्या संकल्पना श्रेणीनुसार संरचित आहे. आकृत्या किंवा चित्र यामध्ये दोन घटक आहेत.
एक आहे मुख्य शीर्षक, त्याचे विभाग असतात, ते आहेत उपशीर्षके. दुसरा घटक आहे जोडणारे शब्द, जे दर्शवितात संकल्पनांमधील संबंध. संकल्पना चित्र सादर करतो. काय सादर करतो? तर संघटित ज्ञान, जे असते संदर्भ आधारित. संघटित ज्ञान जे महत्त्वपूर्ण आहे प्रभावी अध्ययन आणि अध्यापनासाठी. तिसरा महत्त्वाचं म्हणजेच संकल्पना चित्र निर्माण करते एक सक्रिय कार्यप्रणाली, जिची उपयुक्तता असते शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी. म्हणजे अशा रीतीनं महत्त्वाची संकल्पना जी असेल ती मध्यभागी लिहिलेली आहे, चौकटीमध्ये बंद केलेली आहे आणि नंतर खाली या उपसंकल्पना किंवा उपमुद्दे आपल्याला म्हणता येतील ते लिहिलेले आहेत आणि त्यांच्यामधील संबंध दर्शवण्यासाठी शब्द किंवा वाक्यांश अशा रीतीनं लिहिलेले आपल्याला दिसतात आणि त्यामुळे या संकल्पनांमधील संबंध हा अधिक स्पष्ट होतो. एक उदाहरण आपण घेऊया. इयत्ता सहावीच्या वर्गामध्ये जो वर्तुळ हा घटक आहे त्या वर्तुळाशी संबंधित संकल्पनांमधील संबंध दर्शविणारं संकल्पना चित्र तयार करायचं आहे. मग सुरुवातीला महत्वाची जी संकल्पना आहे ती म्हणजेच प्रत्येक वर्तुळ, ती आपण सर्वात मध्यभागी लिहिली, चौकटीत लिहिलेली आहे किंवा तुम्ही वर्तुळात सुद्धा ती लिहू शकता. प्रत्येक वर्तुळाला आहे काय आहे तर केंद्र आहे, व्यास आहे, त्रिज्या आहे आणि परिघ आहे. आता या प्रत्येकामधील जो संबंध आहे तो संबंध या ठिकाणी बाणांच्या साहाय्याने दर्शवलेला आहे. केंद्रापासून समदूर आहे, केंद्राच्या पासून समदूर आहे काय तर परिघावरील कोणतेही दोन बिंदू. त्यानंतर दुसरा घटक आहे व्यास, डी अक्षराने दर्शवतो. व्यास जोडतो कशाला तर परिघावरील कोणतेही दोन बिंदू, म्हणून इथे बाण दाखवलेला आहे आणि हा शब्द लिहिलेला आहे. त्याचप्रमाणे केंद्राचा मध्यबिंदू असतो, केंद्र हा मध्यबिंदू असतो व्यासाचा, त्याचप्रमाणे केंद्राचा बिंदू अंत्यबिंदू असतो त्रिज्येचा, म्हणून तिथे बाण दाखवलेले आहेत आणि वाक्यांश लिहिलेले आहेत. त्याचप्रमाणे व्यासाला असते लांबी डी आणि ही लांबी डी या ठिकाणी संबंधित आहे, इकडे दर्शवलेलं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर परिघ, परिघ त्याला असते लांबी सी ने दर्शवितो आणि लांबी ही संबंधित आहे संख्या पायशी आणि पाय आहे परिघ सी भागिले व्यास डी सर्व वर्तुळांसाठी. तर अशा रीतीनं वर्तुळ या घटकाशी संबंधित आपल्याला संकल्पना चित्र हे तयार करता येतं. वर्तुळ हा घटक म्हटल्यानंतर कोणत्या इयत्तेसाठी आपल्याला संकल्पना चित्र तयार करायचं आहे ते सुद्धा आपल्याला विचारात घ्यावं लागेल, कारण या ठिकाणी इयत्ता सहावीच्या वर्गासाठी आपण वर्तुळ संकल्पनांमधील संबंध दर्शवत आहोत, म्हणून त्यामध्ये समाविष्ट असलेले जे मुद्दे, उपमुद्दे, उपसंकल्पना आहेत त्यांचा विचार आपण या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला जर दहावीच्या वर्गामध्ये वर्तुळाशी संबंधित संकल्पना चित्र तयार करायचं असेल तर ते थोडंसं यामध्ये अजून ऍड होईल, वर्तुळ कंस येईल, नंतर वर्तुळाच्या स्पर्शिका येतील. तर या पद्धतीनं संकल्पना चित्रामध्ये त्यानुसार आपल्याला बदल हा करावा लागेल. संकल्पना चित्राची वैशिष्ट्ये, characteristics of concept map. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांना माहितीचे संघटन कसे करावयाचे आणि एखाद्या विषयाबद्दल त्यांची विचारसरणी दर्शवण्याचा हे एक चांगला मार्ग आहे. संकल्पना चित्राद्वारे संकल्पना आणि विषयवस्तू किंवा आपण पाठ्यवस्तू म्हणतो, पाठ्यवस्तूच्या संघटनाचे सादरीकरण आपल्याला करता येते आणि सामान्यतः ते श्रेणीबद्ध असते. आपण पाहिलं की सर्वात महत्त्वाची संकल्पना वर लिहायची आणि मग उपसंकल्पना ज्या आहेत त्या महत्वांशानुसार खाली लिहित चालायच्या. सामान्याकडून विशिष्टाकडे संकल्पनांची रचना दर्शविता येते. दोन किंवा अधिक संकल्पनांमधील संबंध आपल्याला संकल्पना चित्राने दर्शविता येतो. मुख्य संकल्पनेमधील उपसंकल्पना दर्शविता येतात, त्यातील उपसंकल्पना कोणत्या आहेत हे आपल्या एका दृष्टिक्षेपामध्ये लक्षात येतं. त्याचप्रमाणे त्यामध्ये समाविष्ट असलेल्या ज्या उपसंकल्पना आहेत त्यांच्यामधील संबंध सुद्धा आपल्या लगेच लक्षात येतो. जवळजवळ कोणत्याही पाठात आणि कोणत्याही आराखड्यानुसार संकल्पना चित्र वापरले जाऊ शकतात. ही संकल्पना चित्राची वैशिष्ट्ये आहेत.
आता या संकल्पना चित्राचे प्रकार, टाइप्स ऑफ concept map. संकल्पना चित्राचे चार प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे जालिका संकल्पना चित्र, स्पायडर concept map. दुसरा प्रकार श्रेणीबद्ध संकल्पना चित्र, त्यानंतर तिसरा प्रकार ओघतक्ता संकल्पना चित्र आणि चौथा प्रकार प्रणाली संकल्पना चित्र. तर अशा रीतीनं हे चार संकल्पना चित्राचे प्रकार आहेत. या चारही प्रकारांचा आपण सविस्तर स्पष्टीकरण बघूया. जालिका संकल्पना चित्र. या जालिका संकल्पना चित्रामध्ये केंद्र म्हणून चित्राच्या मध्यभागी मध्यवर्ती संकल्पना, मुख्य घटक किंवा विषय ठेवला जातो किंवा लिहिला जातो. त्याच्यापासून बाहेरच्या बाजूने रेघा काढून उपसंकल्पना, उपघटक किंवा उपविषय मांडले जातात, रेघा किंवा बाणाच्या साहाय्याने. आता बघा, या ठिकाणी दोन उदाहरणं दिलेले आहेत. चौकोनाचे प्रकार हा घटक घेतला तर चौकोनाचे प्रकार आयत, चौरस, समांतरभुज चौकोन, समभुज चौकोन, समलंब चौकोन आणि पतंग अशा रीतीनं हे सहा जे प्रकार आहेत ते या ठिकाणी बाणाच्या साहाय्यानं दाखवलेले आपल्याला दिसून येतात. त्याचप्रमाणे दुसरं उदाहरण कोनाचे प्रकार. कोनाचे तीन प्रकार, लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन हे तीन प्रकार आपल्याला या पद्धतीने दर्शवता येतात. म्हणजे अशा रीतीनं हे झालं जालिका संकल्पना चित्र. म्हणजेच मध्यभागी मध्यवर्ती संकल्पना, दिशेचा या ठिकाणी संबंध नाही, आपण वरच्या बाजूने आणि खाली अशा रीतीने सुद्धा ते दाखवू शकतो. कोणत्याही दिशेने हा भाग आपण दाखवू शकतो. फक्त एक लक्षात ठेवायचं की संकल्पना चित्राच्या मध्यभागी मध्यवर्ती संकल्पना घ्यायची आणि उपघटक जे असतील किंवा उपसंकल्पना ज्या असतील त्या बाहेरच्या बाजूने घ्यायच्या आणि त्यांना रेषा किंवा बाणांच्या साहाय्याने जोडायचं. त्यानंतर दुसरा प्रकार श्रेणीबद्ध संकल्पना चित्र. संकल्पनांचे महत्त्व लक्षात घेऊन माहिती उतरत्या क्रमाने मांडली जाते. अगदी वर सर्वात जास्त महत्त्वाची माहिती मध्यभागी मांडून तिच्या खाली कमी महत्त्वाची माहिती मांडली जाते. आता उदाहरणार्थ बघा, त्रिकोण, सर्वात महत्त्वाची माहिती त्रिकोण. या त्रिकोणाचे बाजूंवरून पडणारे प्रकार आणि त्रिकोणाचे कोनांवरून पडणारे प्रकार.
त्रिकोणाचे बाजूंवरून पडणारे प्रकार तीन, समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण, विषमभुज त्रिकोण. आणि त्रिकोणाचे कोनांवरून पडणारे प्रकार लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण, विशाल कोन त्रिकोण. तर अशा रीतीनं या श्रेणीबद्ध संकल्पना चित्रामध्ये संकल्पनांचे महत्त्व लक्षात घेऊन जी माहिती आहे ती उतरत्या क्रमाने अशी मांडलेली दिसत आहे. तिसरा प्रकार म्हणजेच ओघतक्ता संकल्पना चित्र, फ्लोचार्ट concept map. ओघ तक्त्याच्या स्वरूपात माहिती मांडली जाते, पण ती पायरी पायरीने न मांडता रेषीय स्वरूपामध्ये मांडली जाते. उदाहरणार्थ बघा, एक सामायिक समीकरणांवरील आपल्याला शाब्दिक उदाहरणं सोडवायची आहे आणि समीकरणाची उकल काढण्याची जी प्रणाली आहे त्याच्या पायऱ्या आपल्याला ओघ तक्त्याच्या साहाय्याने स्पष्ट करायच्या आहेत. तर त्या ठिकाणी पहिली पायरी आहे शाब्दिक उदाहरण काळजीपूर्वक वाचून घ्या. दुसरी पायरी, उदाहरणातील माहितीवरून राशींसाठी चले वापरा. चले वापरून विधाने गणिती भाषेत लिहा. योग्य पद्धतींचा उपयोग करून समीकरणे सोडवा, उकल मिळवा, आलेले उत्तर समीकरणात ठेवून पडताळा घ्या आणि उत्तर लिहा. तर अशा रीतीनं या समीकरण सोडवण्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या आपल्याला ओघ तक्त्याच्या स्वरूपामध्ये मांडता येतात. या आडव्या पद्धतीने मांडलेल्या आहेत, आपण अशा उभ्या पद्धतीने सुद्धा मांडू शकतो. त्यानंतर चौथा प्रकार आहे प्रणाली संकल्पना चित्र, सिस्टीम concept map. ओघ तक्त्याप्रमाणेच रचना असते याची, पण यामध्ये आदान म्हणजेच इनपुट व फलित म्हणजेच आउटपुट या दोन बाबी या जास्त महत्वाच्या असतात. उदाहरणार्थ मी आयत आहे, माझी लांबी एक सेंटीमीटर आहे आणि रुंदी पंधरा सेंटीमीटर आहे. हे झालं आदान, आपण इनपुट पुरवत आहोत. त्यानंतर बाणांच्या साहाय्यानं माहिती पुन्हा दिलेली आहे. माझ्या लांबीच्या दुपटीतून रुंदी वजा केल्यास उत्तर सत्तावीस येते, तर माझी लांबी किती? आणि दुसऱ्या बाजूला दिलेला आहे, माझी लांबी व रुंदी यांची बेरीज केली असता उत्तर छत्तीस येते, तर माझी लांबी किती? आणि यांचं मग समीकरण तयार केल्यानंतर मग त्याचं आउटपुट म्हणजेच प्रदान काय मिळालेलं आहे या ठिकाणी, फलित x is equal to twenty one centimetre. तर अशा रीतीनं या प्रणाली संकल्पना चित्रामध्ये आदान आणि प्रदान या दोन बाबी जास्त महत्वाच्या असतात. तर अशा रीतीनं संकल्पना चित्राचे हे चार प्रकार आहेत.
संकल्पना चित्राचे फायदे, ॲडव्हान्टेजेस ऑफ concept map. एका दृष्टिक्षेपात विशिष्ट संपादन क्षेत्र कोणती आहेत, त्यांचे परस्पर संबंध कोणते आहेत आणि त्यांचे कार्यनीतिक प्राधान्यता याविषयीची माहिती आपल्याला समजते. संकल्पना आणि त्यांच्यामधील संबंध समजण्यास मदत होते. संकल्पनांना त्यांच्या महत्वानुसार दृश्यमान म्हणजे व्हिज्युअलाइज व संघटित म्हणजे ऑर्गनाइज करण्यास सक्षम करते. संकल्पनांमधील फरक लक्षात येतो. गणितीय साक्षरता विकसित होण्यासाठी मदत होते. जुन्या ज्ञानाशी नवीन ज्ञानाचा संबंध जोडता येतो आणि अध्ययन प्रक्रियेचे मूल्यमापन करण्यास मदत होते. म्हणजेच या ठिकाणी रिकाम्या चौकटी संकल्पचित्रामध्ये दिल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या भरायला सांगितल्या तर त्या ठिकाणी मूल्यमापनासाठी आपण संकल्पचित्राचा वापर हा करीत असतो. विद्यार्थ्यांचे ज्ञान विस्तृत करण्यास मदत होते. इतर आशयाच्या बाबतीत संकल्पना चित्राचे उपयोजन करण्यास मदत होते आणि संकल्पना चित्राचे सादरीकरण आणि चर्चा याद्वारे संप्रेषण कौशल्य विकसित करता येते. हे सक्रिय सहभागास प्रोत्साहित करते. तर अशा रीतीनं संकल्पना चित्राचे हे काही फायदे आहेत. संकल्पना चित्राच्या मर्यादा, लिमिटेशन्स ऑफ concept map. संकल्पना चित्रामध्ये संकल्पनांमधील संबंध जर अचूकपणे दर्शवला गेला नसेल तर मात्र विद्यार्थी गोंधळतात आणि चिकित्सक विचारसरणीपासून परावृत्त होतात. विशिष्ट अध्ययन टप्प्यावर आणि काही अध्ययन शैलीसाठी संकल्पना चित्र हे कुचकामी असू शकते. कधी कधी संकल्पना चित्रातील संबंधांचा अर्थ लावणे कठीण होते. जालिका संकल्प चित्रामध्ये संबंधांचे महत्त्व लक्षात येत नाही आणि वाचणे कठीण जाते. श्रेणीबद्ध संकल्पना चित्र सामान्य ते विशिष्ट पर्यंतची प्रगती दर्शवित असतो आणि कल्पनांमध्ये संबंधांचा अभाव असू शकतो. प्रणाली संकल्पना चित्रामध्ये अध्ययनाच्या साधनांऐवजी कठीण संकल्पनेला अधिक जटिल करू शकतो संकल्पना चित्र आणि गुंतागुंतीचं कोडं तयार केलं जातं. तर अशा रीतीनं या संकल्पना चित्राच्या मर्यादा आहेत. विद्यार्थी मित्र, संकल्पना चित्र हे संकल्पना व त्यामधील संबंध दर्शवणारं एक रेखाचित्रीय साधन आहे आणि या साधनाचे उपयोग आपल्याला सर्वच विषयांमध्ये कोणत्याही घटकासाठी हे करता येऊ शकतात. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या लेफ्ट साईडला जे लाल बटन आहे त्यावर क्लिक करून त्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.